कधी आपण नोकरीला बाहेर असाल तर आपल्या वडिलाचा फोन आपल्याला आला ना हो, वेळात वेळ काढून बापाचा फोन उचला. असे बरेचसे माणसं आहेत रोज बापाच्या फोनची वाट बघतात हो, त्यांना कधीही बापाचा फोन येत नाही, कधीही बापाचा फोन येत नाही. कसा असतो बाप ऐका. बाप तलवार ढाल, अरे बाप पेटती मशाल, बाप जागतो म्हणूनी घर झोपते खुशाल. कसा असतो बाप? बाप घराचा तो पाया, आई कळस त्यावर, जेव्हा खचतो पाया तेव्हा कोसळते घर. बाप साठवितो अश्रू फक्त एका क्षणासाठी, जन्मभराचे रडतो लेका जाताना सासरी. बाप हा घराचा पाया आहे आणि आई हा घराचं कळस आहे. बाप नावाचा पाया एकदा खचला ना, त्या परिवाराला आधार देण्याची शक्ती दुसरीकडे नसते.